जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. संतांची विभूती. काय वानू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीतसे. थोरी व सांडिली आपुली परिसे, नेणे शिवो कैसे लोखंडासी. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती पर उपकारे. भूतांची दया हे भांडवल संता, आपुली ममता नाही देही. तुका म्हणे पराविया सुखे, अमृत हे मुखे स्त्रवतसे. संतांची विभूती काय वर्णन करावी, कारण माझी वाणी अपुरी आहे. म्हणून त्याच्या पायावर मस्तक ठेवून अतिहीन असल्यामुळे मी त्याला स्पर्श कसा करणार? जसे पारस लोखंडाला स्पर्श झाले की त्याचे सोने होते, परीस लोखंडाला दीन म्हणून टाकत नाही, तसे मी हीन असून असूनही संतांच्या कृपेने माझे सोने झाले. कारण संत जगाच्या कल्याणासाठी अवतार घेतात, परोपकारासाठी आपला देह झिजवतात. दया करणे हे संतांचे भांडवल आहे. तुकाराम महाराज म्हणतात, लोकांच्या सुखाने संत सुखी होतात, मुखातून नामामृताचा वर्षाव होतो. जय जय राम कृष्ण हरी.